सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. साधारणतः 250 कर्मचारी या ठिकाणी काम करत आहेत. 50 टेबल आहे. पहिल्या फेरीतलं आत्ता सध्या ज्या पेट्या तुम्ही ज्या व्हिज्युअलमध्ये बघत असाल, पेट्या आणल्यानंतर ह्या पेट्या आता उघडल्या जातील, सील अधिकाऱ्यांच्या समोर काढलं जाईल आणि यानंतर जे मतांचे जे गठ्ठे आहेत ते वेगवेगळे केले जातील. म्हणजे आणि यानंतर साधारणतः याला 2 ते 2.5 तासला वेळ लागू शकतो. त्यानंतर कोणाला कोणाला किती मतं पडली या पद्धतीनं साधारणतः त्याचं सेग्रेशन केलं जाईल. म्हणजे साधारणतः पहिला निकाल, साधारणतः निकालाचा अंदाज जो आहे तो साधारणतः 11:30 वाजेपर्यंत मिळू शकतो. आत्ताची महत्त्वाची अपडेट अशी आहे की मी तुम्हाला कारवे नाका येथील गोडाऊनवरून देतो आहे की सध्या आत्ता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये पहिलं 1 ते 1.5 तास जो असतो तो साधारणतः पेट्या खोलून वेगवेगळ्या ज्या मतपत्रिका आहेत त्या वेगळ्या करण्यासाठी जो 1-1.5 तास साधारणतः लागू शकतो. म्हणजे 11:15 ते 11:30 दरम्यान पहिला कल आपल्या हाती येईल आणि हा कल आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोचवू. महाराष्ट्र लाईव्ह आणि यशवंत नगरी न्यूज या माध्यमातून तुम्ही हा अपडेट या बघू शकता.